पैनगंगा नदीला पुन्हा पूर येण्याची शक्यता असल्याने श्री रेणुका देवी संस्थान माहूरगड यांच्याकडून खबरदारीच्या सूचना देण्यात आल्या आहे. पुढील तीन ते चार तासांमध्ये पैनगंगा नदीला पूर येण्याची शक्यता असल्याने वाहतूक बंद होऊ शकते. त्यामुळे भाविकांनी लवकरात लवकर दर्शन घेऊन जावे अशी संस्थांतर्फे अधिकृतरित्या घोषणा करण्यात आली आहे. इसापूर धरणाचे दरवाजे उघडणार असल्याने ही खबरदारी घेण्यात येत आहे. इसापूर धरणाच्या वरील बाजूस असलेल्या जयपूर बंधायातून पाण्याचा विसर्ग वाढत असल्यामुळे धरण पाणी पातळी नियंत्रित करण्याचे दृष्टीने आज दिनांक अठरा रोजी साडेदहा वाजता आणखी दोन गेट एक मीटर वरून दीड मीटर करण्यात आले आहेत. सद्यस्थितीत इसापूर धरणाच्या सांडव्याची नऊ गेट दीड मीटरने व चार गेट एक मीटरने चालू असून असे एकूण तेरा गेटद्वारे पैनगंगा नदीपात्रात विसर्ग सुरू आहे. मागील तीन दिवसापासून माहूर व परिसरात पावसाचा जोर कायम आहे. आज सोमवारी ही सकाळपासूनच पाऊस सुरू असल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे.